तर बघा मैत्रिणींनो, आता बाजारामध्ये फ्रेश असा वाटाणा यायला लागला आहे. तर या सीझनमध्ये मस्त असा वाटाणा, गोल्डन वाटाणा जर आपण घेतला, वाटाण्याच्या शेंगा जर घेतल्या तर खूप मस्त वेगवेगळे पदार्थ आपण बनवून खाऊ शकतो. तर वाळलेला वाटाणा किंवा फ्रोझन वाटाणापेक्षा हा फ्रेश वाटाणा जर आपण याचं काही पदार्थ केले तर अत्यंत चवदार होतात. ज्या त्या सीझनमध्ये जे असतं त्याचं जर आपण काही वेगवेगळे पदार्थ करून खाल्ले तर ते खूप चांगले असतात शरीरासाठी. तर मग आज केला आहे गोल्डन वाटाणा. तर फ्रेश अशा शेंगा आहेत, तर त्या लगेच आपण आता त्यापासून आपण एक वेगळा पदार्थ करणार आहोत. आपण आता वाटाण्यापासून वेगवेगळे भरपूर पदार्थ पाहिलेले आहेत. तर आजचा पदार्थ आहे आपला हिरव्या ओल्या वाटाण्याची चटणी. तर मस्त अशी ही चटणी तयार होते आपल्याला डब्याला देण्यासाठी किंवा घरी सुकी पोळी भाजी भाकरीबरोबर खाण्यासाठी सुद्धा होते आणि अगदी झटपट तयार होते ही. जास्त त्याला काही वेगळं इन्ग्रेडियंट लागत नाहीत आणि कमी वेळेत टेस्टी अशी ही वाटाण्याची चटणी तयार होते. तर आता बघा, मी ह्या फ्रेश अशा शेंगा छान अशा सोलून घेतल्यात. तर एक मोठी वाटी भरून हे वाटाणे झालेले आहेत आणि सोलल्यानंतर मी चांगले धुवून घेतले 2 पाण्याने. तर आपण निवडताना वगैरे इकडे तिकडे त्याला काही कचरा वगैरे लागतो, त्यामुळे हे वाटाणे चांगले स्वच्छ धुवून घ्या. तर आता गॅसवरती मी कढई ठेवली, त्यामध्ये 1 चमचा तेल टाकले. आता त्यामध्ये आपण आता चवीनुसार आपल्याला जसं तिखट हवं आहे तसं आपण मिरच्या घ्यायच्या. तर मी 4 मिरच्या घेतल्यात हिरव्या. तर तेलात टाकल्यानंतर मिरच्या अंगावर उडू शकतात, त्यामुळे त्याला थोडेसे काप दिले तरी चालतील किंवा त्याचे छोटे छोटे तुकडे करून तळले तरी चालतील. आणि 8-10 लसणाच्या पाकळ्या मिरचीबरोबर आपण फ्राय करून घ्यायच्यात. मंद गॅसवरती हे चांगलं फ्राय करायचं आहे. आता हे दोन्ही थोडंसं फ्राय झालं की त्यामध्ये आपण वाटाणा घालायचा. आता हे तिन्हीही चांगलं ह्या तेलामध्ये चांगलं फ्राय करून घ्यायचं आहे मंद गॅसवरती. आता हळूहळू बघा ह्या वाटाण्याचा कलर कसा डार्क होत चालला आहे मस्त, कारण आपण हे फ्राय केल्यामुळे वाटाण्या जो उग्रपणा आहे किंवा कच्चेपणा आहे तो निघून जातो आणि आपली चटणी छान अशी टेस्टी बनते. तर आता हे चांगलं असं थोडंसं फ्राय झालं की आपण आता हे थंड व्हायला ठेवून देऊयात बाजूला. तर बघा आता चांगलं परतून झालेलं आहे. आता मी गॅस बंद करते आणि आता हे आपण थंड करून घेऊयात. आता थंड झाल्यानंतर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण हे काढून घ्यायचं आहे. आणि आता त्यात टाकूयात आपण भरपूर अशी फ्रेश कोथिंबीर. आणि आता हे मिक्सरला आपण जाडसर वाटून घेऊयात.
तर आता बघा वाटून झालेलं आहे. तर मस्त असं वाटण वाटून झालं आहे आपलं. अगदी जाडसर ठेवलं आहे, जास्त बारीक पण मी केलेलं नाही. या चटणीला एवढा वेळ लागत नाही, अगदी झटपट होते. फक्त वाटाण्याच्या शेंगा सोलायलाच आपल्याला जास्त वेळ लागतो, नाहीतर मग चटणी करायला जास्त वेळ लागत नाही. तर आता मी गॅसवरती एक पुन्हा कढई ठेवली, त्यामध्ये आपण 2 ते 3 चमचे तेल टाकायचे. तेल थोडंसं जास्तच टाका. आणि नंतर तेल तापलं की त्यामध्ये टाकायची मोहरी आणि मोहरी चांगली तडतडली की त्यामध्ये टाकायचे आहेत आपल्याला जिरे. नंतर टाकूयात आपण हिंग. आता हे सगळं छान असं तेलामध्ये तळलं गेलं की लगेच आपण टाकणार आहोत कांदा. तर मी 2 मध्यम आकाराचे कांदे बारीक असे कापलेले आहेत. आता ते चांगले त्यामध्ये गोल्डन रंग येईपर्यंत परतून घ्यायचं मंद गॅसवरती. तर बघा आता कांद्याचा पण रंग गोल्डन आलेला आहे. आता त्यात आपण टाकूयात थोडीशी हळद. आता ती पण त्यामध्ये चांगली मिक्स करून घ्यायची. आणि आता आपण वाटलेलं जे वाटण आहे किंवा वाटाणा, लसूण, कोथिंबीर जे वाटण वाटलं होतं ते त्यामध्ये टाकायचं आहे आणि सगळं छान असं आपण परतून घ्यायचं आहे. आता अगोदरच आपण हे सगळं परतून घेतलेलंच होतं, पण कांद्यामध्ये चांगलं आपण मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे चांगलं मिक्स झालं की त्यात आता आपण टाकणार आहोत चवीनुसार मीठ. आता ते सुद्धा चांगलं मिक्स करायचं आहे. आणि आता हे थोडंसं शिजण्यासाठी आपल्याला त्यात थोडंसं पाणी घालायचं आहे, कारण वाटाणा हा मऊ झालेला असतो, आपण परतलेला होता, पण अगदी थोडंसं आपल्याला ओलसर ही चटणी बनवण्यासाठी आपल्याला थोडंसं वाफेवरती हे सगळं थोडंसं शिजवून घ्यायचं. तर त्यात आता आपण थोडंसं गरम पाणी घालायचं आहे. अगदी 2 ते 3 चमचे आपण गरम पाणी त्यामध्ये घातलेलं आहे. आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यावर ठेवायचं आहे झाकण. आता 2 मिनिटांनी पुन्हा झाकण उघडून बघितलं आपण, बघा मस्त अशी वाफेवरती छान अशी याची कन्सिस्टन्सीसुद्धा बघा थोडीशी कमी झालेली दिसते.
म्हणजेच छान अशी वाफेवरती छान अशी शिजली जाते. पुन्हा थोडंसं हलवून घेऊन पुन्हा झाकण ठेवायचं आहे आणि पुन्हा असेच थोडंसं परतून घ्यायचं. तर ही ओलसर अशी छान आपली चटणी तयार झालेली आहे किंवा वाटाण्याचा ठेचासुद्धा आपण म्हणू शकतो त्याला. तर मस्त चवदार टेस्टी अशी ही चटणी तयार होते आणि झटपटसुद्धा होते. भाकरीबरोबर खूप छान लागते, भाताबरोबर, चपातीबरोबर खूप मस्त अशी लागते. डब्याला जर आपल्याला सकाळी सकाळी जर घाई असेल तर ही चटणी नक्की तुम्ही करून पहा, सर्वांनाच आवडेल. तर बघा तुम्हाला ही चटणी वाटाण्याची अगदी कशी वाटली, हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून पण सांगा. आणि आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूयात अशा छान छान रेसिपींच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.